आपलं स्वागत आहे. आता सध्या जो पाऊस पडत आहे त्या पावसामुळे शेतकऱ्यांची प्रचंड अशी नुकसान झालेली आहे. हे बघा, हाताशी आलेलं पीक शेतकऱ्याची अशी नुकसान झालेली आहे. पहिले सोयाबीन गेली, आता हरभऱ्याची पेरणी आणि ज्वारीची पेरणी झाली. शेतकऱ्याला रात्री भरपूर असा पाऊस झाल्यामुळे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर आलेलं आहे. आणि आता शासनाने मागील काळामध्ये जे पूरग्रस्तांना व अतिवृष्टी झालेल्या भागामध्ये ओला दुष्काळ जाहीर केला होता, त्या दुष्काळाचं पण अजून अनुदान पडलं नाही. आणि आता पुन्हा एकदा शेतकऱ्याची अशी प्रचंड अशी नुकसान झालेली आहे की शेतकऱ्याला आता पुन्हा एकदा रिकामी दोरी हातात आलेली आहे. आणि आता कापूस गेला आणि रिकाम्या वाती आल्या हातामध्ये, पुन्हा एकदा शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. पण रांजणी परिसरातील शांतीची क्रांती घडवणारे शेतकरी आहेत. आपल्याला काय वाटतं, शासनाकडून आपल्याला कोणत्या प्रकारची मदत मिळायला पाहिजे? एक शेतकरी आपल्या बाजूला आहेत. काय नाव आहे तुमचं?
अमोल सोलार.
तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षा आहे?
कर्ज माफ करायला पाहिजे.
अजून काय अपेक्षा आहे तुम्हाला शासनाकडून?
ओला दुष्काळ बी जाहीर केला नाही.
ओला दुष्काळ जाहीर झालेला आहे, पण आपल्या खात्यावर जमा झाला का नाही?
नाही झाला अजून.
ओला दुष्काळ पण शेतकऱ्याचं म्हणणं आहे की जाहीर झालेला आहे, नुसतं पॅकेजवर पॅकेजची घोषणा होती, पण शेतकऱ्याच्या हातात काही येत नाही. शासनाकडे एकच अपेक्षा आहे शेतकऱ्यांची, घोषणा करू नका, अंमलात आणा आणि शेतकऱ्याच्या खात्यावर थेट पैसे जमा करा. आपल्याला काय वाटतं, राज्य शासनाने आता तुम्हाला कसल्या प्रकारची मदत करायला पाहिजे?
आम्हाला जी पण प्रकारे मदत पाहिजे ती आम्हाला भेटली नाही आणि आतापर्यंत भेटतच नाही आली. म्हणून जेवढे सहकार्य करतो, जेवढं जेवढं तुमच्याकडनं होत राहील तेवढं तेवढं लवकर तुम्ही प्रोसेस करा आमच्यासाठी. तेवढं तुमच्यासाठी धन्यवाद करू आम्ही.
शेतकऱ्याच्या मुखातून एकच आशा येत आहे, कर्जमाफी करा आणि ओल्या दुष्काळाचे पैसे प्रचंड लवकरात लवकर हे करा. आणि पुन्हा एकदा दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. खरी बाजू न्यूज चॅनलला सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
मी आपला विठ्ठल देशमुख.
नमस्कार, आपला विठ्ठल देशमुख.
ओके.